येणाऱ्या नवरात्रातील नऊ दिवस उपवास करताना लक्षात ठेवा या गोष्टी. नवरात्रीचा उपवास करताना त्रास होऊ नये आणि उपवासाचा पुरेपूर फायदा व्हावा यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. अनेकांना उपवास केल्यानंतर शारीरिक त्रास होतो, तर काही लोकांना पूजा उपवास करूनही मन शांती लाभत नाही. ज्या लोकांच्या डोक्यामध्ये विचाराचे वादळ असल्याने चिडचिडपणा, मानसिक तणाव यासाठी काही सोपे उपाय तुम्ही करू शकता. बेसिक नियम पाळले तर पंधरा दिवस छान आनंदात जातील आणि घरातही आनंददायी वातावरण राहील. नंबर एक, नऊ दिवस उपवास ठेवू शकत नाहीत असे काही लोक त्यांनी सप्तमी, अष्टमी, नवमी हे व्रत करायला हवेत. याला त्रिरात्र व्रत असे म्हणतात. आरंभी व शेवटी व्रत करतो त्याला एक रात्री व्रत म्हणतात. उपवासाच्या दिवसात वागण्या बोलण्यात आपल्या नम्रता, उदारता हवी, नेहमी उत्साहात राहावेत. नंबर दोन, उपवास असेल तर मोह, काम, क्रोध यापासून शक्य असल्यास दूर राहावे. आपल्या मनावर नियंत्रण ठेवून अपशब्द बोलू नये आणि कोणाचेही मन दुखावले जाईल असे वागू नये. उपवासाच्या दिवसात रागावर नियंत्रण ठेवा. नंबर तीन, उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. तामसिक आहारापासून दूर राहा. तसेच मांसाहार किंवा मद्यसेवन इत्यादीचे सेवन करू नका. खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे पालन करा. नंबर चार, नवरात्रीच्या उपवासात तुम्ही साबुदाण्याचे पीठ, वरईचे तांदूळ, राजगिऱ्याचे पीठ, शिंगाड्याचे पीठ, साबुदाण्याची खीर किंवा खिचडी असे पदार्थ आहारात ठेवावे. नंबर पाच, तुमच्या उपवासाच्या जेवणात चुकूनही पांढरे मीठ वापरू नका. गहू, तांदूळ यासारख्या धान्यापासून दूर राहा. उपवासाच्या दरम्यान लसूण कांदा विरहित पदार्थ बनवावेत. तसेच मैदा, तांदळाचे पीठ, रवा, मसूर आणि कॉर्नफ्लॉवर हे कधीही वापरू नका. नंबर सहा, उपवासाचे पदार्थ बनवण्यासाठी तुम्ही बी आधारित तेल वापरू नका. त्याऐवजी शेंगदाणा तेल किंवा शक्य असल्यास तूप शुद्ध वापरा. नंबर सात, नवरात्री उपवासाच्या दरम्यान बरेच लोक रताळे, बटाटा, अरबी, काकडी, गाजर, बीट, सुरण या भाज्याचा आहारात समावेश करतात. तसेच पनीर, दूध, तूप हे सुद्धा आहारात ठेवा. नंबर नऊ, या उपवासात दूध फळाचा आहार तुम्ही घेऊ शकता. तसेच फ्रूट सॅलेड, फ्रूट ज्यूस असा आहारात समावेश करावा. नंबर दहा, नवरात्रीत सात्विक अन्न खाण्याचा सल्ला दिला जातो. उपवासात तळलेले पदार्थ खाणे टाळावेत. उपवासात पॅक बंद अन्न खाऊ नये, त्याऐवजी स्वच्छता राखून घरीच अन्न तयार करा. नंबर अकरा, नवरात्री उत्सवाच्या दरम्यान केस कधीही कापू नये.
नंबर बारा, वारंवार चहा, कॉफी किंवा तळलेले पदार्थ जसे पापड, चिप्स खाणे टाळा. याने आरोग्यावर चुकीचा परिणाम होतो. जास्तीत जास्त हेल्दी पदार्थ खावेत. नंबर तेरा, उपवासात नारळ पाणी, फ्रूट ज्यूस याचे सेवन करावे. यामुळे शरीर हायड्रेट राहील. तसेच भरपूर पाणी प्या, तुम्हाला कशाचा त्रास होणार नाही. नंबर चौदा, हे नवरात्रीचे उपवास योग्य पद्धतीने केल्यास तुम्हाला परिणाम खूप चांगले दिसतील. सात्विक आहारामुळे तुम्हाला शांतता लाभेल आणि तणावाची पातळी कमी होईल. शरीर निरोगी होते, बुद्धीची चंचलता कमी होऊन मन एकाग्र होण्यास मदत होते. नंबर पंधरा, नवरात्रातील उत्सवात इच्छा, द्वेष, क्रोध, काम, मत्सर हे जे मनाचे धारणीय वेग धारण करण्याचा उपवासादरम्यान पूर्ण प्रयत्न करावा. अशा प्रकारे केलेला उपवास निश्चितपणे मनाची व शरीराची शक्ती वाढवून अनारोग्यावर विजय मिळवून देतो व आपण विजयादशमी सारखा सण द्विगुणित आनंदात साजरा कराल. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनापासून खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास Meenatai Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.